कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. Dabhol Dapoli रोडवरती एसटी बस आणि बाईकचा भीषण अपघात झालेला आहे. अपघात एवढा भीषण होता की यामध्ये बाईक चालकाचा जागीच मृत्यू झालाय. या अपघातामध्ये तहसीन मतरोजी वय 28 राहणार दाभोळ वनकर मोहल्ला याचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर एक जण जखमी झालाय. दाभोळवरून दापोलीकडे जात असताना उंबरले येथील उतारामध्ये एसटी बस आणि सुझुकी बर्गमॅन बाईकचा भीषण अपघात झालाय. तहसीन मतरोजी यांच्यासोबत त्यांचे मामा शमशुद्दीन दांडेकर हे देखील होते. त्यांना गंभीर दुखापत झालेली आहे. त्यांना दापोली रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. दापोलीवरून दाभोळला जाणारी 11ची एसटी बस उंबरले येथे येताच समोरून येणाऱ्या बाईकची धडक बसून अपघात झालेला आहे. एसटी बस चालकाचं नाव SR More आहे. Kokan katta news, Dapoli.